महाबळेश्वर या ठिकाणची 5पर्यटन स्थळे. मित्रांनो, महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील सुंदर व आकर्षित पर्यटन स्थळ आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील हिल स्टेशन असून ह्या ठिकाणी असलेल्या मनमोहक दृश्यां इथे असणाऱ्या नैसर्गिक सौंदर्य, नद्या, भव्य धबधबे, शिखरे आणि सुंदर अशा स्ट्रॉबेरी शेतीसाठी प्रसिद्ध आहे.
हे ठिकाण खरोखरच
खरोखरच महाबळेश्वर ह्या ठिकाणाला नैसर्गिक सौंदर्याचा अनमोल खजिना लाभलेला आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत व दिवाळीच्या सुट्टीमध्ये या ठिकाणाला भेट देत असतात. अशातच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे महाबळेश्वर या ठिकाणची 5पर्यटन स्थळे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Number 5, Arthur Seat Point. Arthur Seat Point हे ठिकाण महाबळेश्वर येथील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक आहे. या पॉईंटला सुसाईड पॉईंट किंवा महाबळेश्वरमध्ये असलेल्या सर्व पॉईंटची राणी असे देखील म्हणतात. या ठिकाणावरून आपल्याला सावित्री नदीच्या घनदाट खोऱ्याचे अतिशय सुंदर असे दृश्य पाहायला मिळते. ऑर्थर सीट पॉईंट हे ठिकाण समुद्रसपाटीपासून साधारणतः 1470 मीटर इतक्या उंचीवर आहे. ह्या ठिकाणी इंग्रज अधिकारी यांच्या नावावरून नाव देण्यात आलेले आहे. महाबळेश्वरपासून हे ठिकाण मात्र 12 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 4, Elephant Head Point. Elephant Head Point हे ठिकाण महाबळेश्वरमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. हे ठिकाण हुबेहूब हत्तीचे डोके आणि सोंडीसारखे दिसते, म्हणून ह्या ठिकाणाला एलिफंट हेड पॉईंट असे देखील म्हटले जाते. पावसाळ्यामध्ये हे ठिकाण हिरव्यागार वातावरणामध्ये अतिशय सुंदर असे दिसते.
सुट्ट्यांच्या दिवसामध्ये या ठिकाणाला भेट देण्यासाठी महाराष्ट्रासोबतच भारतातील अनेक पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात.
महाबळेश्वरपासून हे ठिकाण 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, महाबळेश्वर मंदिर. महाबळेश्वर मंदिर हे सातारा जिल्ह्यातील अतिशय प्राचीन असे मंदिर आहे. हे मंदिर 16व्या शतकात बांधण्यात आलेले आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. या मंदिरामध्ये भगवान शंकराचे शिवलिंग आहे. हे खूपच सुंदर आणि आकर्षित. भगवान शंकराचा दगडी अवतार दर्शवणारे हे शिवलिंग साधारणतः 6 फूट इतक्या उंचीचे आहे. त्याचबरोबर या मंदिराला महाबली म्हणूनही ओळखले जाते. दरवर्षी या मंदिरामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. महाबळेश्वर मंदिर डोंगराच्या मध्यभागी असल्यामुळे या ठिकाणचे नैसर्गिक सौंदर्य अतिशय सुंदर असे पाहण्यासारखे आहे. महाबळेश्वरपासून हे मंदिर 6 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, वेण्णा तलाव. हा महाबळेश्वरमधील अतिशय सुंदर आणि मनमोहक असा तलाव आहे. हा एक मानवनिर्मित तलाव असून महाबळेश्वरमधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. वेण्णा तलावाचे बांधकाम इसवी सन 1942मध्ये साताराचे राज्यकर्ते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज श्री आप्पासाहेब महाराजांनी केले होते. हा तलाव 28 एकरमध्ये पसरलेला आहे. हा संपूर्ण तलाव गवत आणि झाडांनी वेढलेला आहे. हा तलाव येथे येणाऱ्या सर्व पर्यटकांना खूप आकर्षित करतो. त्याचबरोबर या ठिकाणी बोट राईडचीही सोय आहे. महाबळेश्वर या ठिकाणी येणारे बरेच पर्यटक आवर्जून या तलावाला भेट देत असतात. महाबळेश्वरपासून हा तलाव मात्र 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, लिंगमळा धबधबा. हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर व आकर्षित धबधब्यांपैकी एक आहे, जो महाबळेश्वरमधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. हा धबधबा महाबळेश्वर पुणे रस्त्यावर आहे. निसर्गरम्य वातावरण आणि डोंगराच्या मधोमध असलेला हा धबधबा अनेक पर्यटकांना आकर्षित करतो.
हा धबधबा 600 फूट उंचावरून खाली वाहतो. उंचावरून पडणाऱ्या पाण्याचे दृश्य पाहून मन अगदी आनंद होऊन जाते. महाबळेश्वरपासून हा धबधबा 8 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच आणखी अजून एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.